नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुलांना तुम्ही इंग्लिशमधून प्रश्न विचारायला कसं शिकवू शकता. मुलं इंग्लिश बोलतात किंवा बोललेलं त्यांना समजतं, पण मुलांना जेव्हा वेगवेगळे प्रश्न पडतात त्यावेळी ते इंग्लिशमधून कसे विचारणार, तर त्यासाठी काही बेसिक गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डब्ल्यू एच question words, म्हणजे ज्या शब्दांमुळे आपण प्रश्न विचारू शकतो असे शब्द कोणते आहेत ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर सगळ्यात आधी मुलांना या क्वेश्चन वर्डची ओळख करून द्यायची आहे, जे की आहेत what, who, where, when, why, whose, which आणि हाव. हे आहेत काही क्वेश्चन वर्ड्स की ज्या क्वेश्चन वर्डचा वापर करून तुम्ही प्रश्न विचारू शकता. आता या क्वेश्चन वर्डचा वापर करून प्रश्न विचारू शकता हे ठीक आहे, पण हा क्वेश्चन वर्ड कधी वापरायचा, व्हॉट कधी वापरायचा, हू कधी वापरायचा, वेअर कधी वापरायचा, हे जर आपल्याला समजत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता पाहूयात आपण की व्हॉटनी प्रश्न कधी विचारायचा. तर ज्यावेळी एखादी गोष्ट, एखादी थिंग, थिंग म्हणजे काय, एखादी वस्तू, ज्यावेळी एखादी वस्तू शी रिलेटेड आपल्याला माहिती पाहिजे असेल त्यावेळी आपण काय करणार आहोत, व्हॉटनी प्रश्न विचारणार आहोत. वस्तूबद्दल किंवा एखादी ॲक्शन, म्हणजे तुम्ही काय करत आहात किंवा तुम्ही काय किती केलेलं आहे ह्याबद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल, हवी असेल तर तुम्ही व्हॉटनी प्रश्न विचारणार आहात. नेक्स्ट आहे हू. हूचं उत्तर हे नेहमी पीपल. पीपल म्हणजे काय, तर लोक. म्हणजे आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल जर माहिती विचारायची असेल की तो कोण आहे, ती कोण आहे, हा कोण आहे, या पद्धतीने जर तुम्हाला माहिती विचारायची असेल किंवा प्रश्न विचारायचा असेल तर त्यावेळी तुम्ही हूचा वापर करणार आहात. त्यानंतर आहे वेअर. वेअरचा वापर कधी करणार आहात, तुम्हाला जर एखाद्या जागेबद्दल, प्लेसेस, प्लेसेस म्हणजे काय, एखादी जागा किंवा एखादं ठिकाण, एखाद्या जागेबद्दल, एखाद्या ठिकाणाबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही वेअरनी प्रश्न विचारणार. जसं की तुम्ही कोठे राहता, ते कोठे राहतात, एखादी महत्त्वाची ठिकाण कोठे आहे, या पद्धतीने जर तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही वेअरचा वापर करू शकता. नेक्स्ट आहे टाईम, सॉरी when. वेनचा वापर कधी करायचा आहे, ज्यावेळी तुम्हाला टाईम रिलेटेड क्वेश्चन विचारायचा आहे, म्हणजे किती वाजले आहेत, किती वेळ झाला, या पद्धतीचे प्रश्न जर तुम्हाला विचारायचे असतील तर तुम्ही वेननी प्रश्न विचारणार आहात. नेक्स्ट वाय. वाय कधी विचारणार आहात, ज्यावेळी तुम्हाला एखाद्या गोष्टीचं कारण विचारायचं असेल, एखाद्या व्यक्तीला जर तुम्हाला कारण विचारायचं असेल की तुला लेट का झाला, तू उशिरा का आला, तर या पद्धतीचे प्रश्न, का म्हणजे का तुला यायला लेट का झाला, कारण काय आहे यामागचं, या पद्धतीचे प्रश्न जर तुम्हाला विचारायचे असतील तर त्यावेळी तुम्ही वायचा उपयोग करायचा आहे.
आता हुज, हुज म्हणजे हुज कधी वापरायचं आहे तर पजेशन. पजेशन म्हणजे काय, एखाद्या गोष्टीवर असणारी तुमची मालकी किंवा तुमचा हक्क, तुमचा ताबा. म्हणजे आता एखादं एखादी कार आहे तर ही कार कोणाची आहे, तर ही कार माझी आहे. पण हे कसं विचारायचं, ही कार कोणाची आहे म्हणजे ह्या कारचा मालक कोण आहे. थोडक्यात आपण हेच विचारतो की ह्या कारचा मालक कोण आहे, ही कार कोणाची आहे. तर या पद्धतीचे प्रश्न एखाद्या गोष्टीवरची मालकी किंवा ताबा तुम्हाला विचारायचा असेल ना तर त्यावेळी तुम्ही हुजनी प्रश्न तयार करणार आहात. त्यानंतर नेक्स्ट आहे which. विचनी प्रश्न तुम्ही कधी तयार करणार आहात तर ज्यावेळी तुम्हाला एखाद्याची चॉईस विचारायची असेल किंवा एखादी फेवरेट गोष्ट जाणून घ्यायची असेल, म्हणजे तुझा आवडता रंग कोणता, which is your favourite colour, which is your favourite fruit, या पद्धतीचे म्हणजे आवड, चॉईस किंवा फेवरेट वस्तू तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर त्यावेळी तुम्ही विचनी प्रश्न विचारणार आहात. आणि नेक्स्ट आहे हाव. हाव म्हणजे काय तर मेथड. एखाद्या कोणतीही गोष्ट बनवण्याची, तयार करण्याची जर पद्धत तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर त्यावेळी तुम्ही हाव हावचा वापर करणार आहात. म्हणजे तुमचा जर प्रश्न असेल की पनीर कसं बनवायचं तर त्यावेळी तुम्ही हाव या या क्वेश्चन वर्डचा वापर करणार आहात, हावपासून क्वेश्चन बनवणार आहात. तर ही होती एक बेसिक माहिती की जे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे की कोणता म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर त्यावेळी कोणत्या गोष्टीशी रिलेटेड तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे त्यावरून तुम्ही ठरवणार आहात की तुम्ही कोणता क्वेश्चन वर्ड वापरणार आहात. तर आता आपण काही एक्झाम्पल पाहूयात, प्रत्येक ह्याचं एखादं एखादं एक्झाम्पल आपण पाहूयात जेणेकरून तुमच्या लक्षात यायला मदत होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण घेतलेला आहे what. What कधी वापरतात, एखादे थिंग्स किंवा ॲक्शन, म्हणजे एखाद्या एखादी गोष्ट आपल्याला माहिती करून घ्यायची असेल किंवा एखाद्या जे ॲक्शन, ॲक्शन म्हणजे काय कृती, एखाद्याची काय कृती चालू आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपण व्हॉटचा प्रश्न वापरतो किंवा व्हॉट हा क्वेश्चन वर्ड आपण वापरायचा आहे. तर मग यापासून प्रश्न कसा तयार करू शकतो आपण, तर what are you doing म्हणजेच काय तर तू काय करत आहेस, तू काय करत आहेस. What are you doing, तू काय करत आहेस. किंवा याशिवाय अजून एखादा प्रश्न तुम्ही काय बनवू शकता. आता याचं तू काय करत आहेस म्हणजेच काय आपण त्याला ॲक्शन विचारत आहोत की म्हणजे तू काय कृती करत आहेस. ॲक्शन म्हणजे काय तर कृती, म्हणजेच काय तू काय कृती करत आहे हे आपण त्याला विचारत आहोत. म्हणजे त्याचं उत्तर काय येणार, ॲक्शन येणार. तुझं नाव, what is your name, तुझं नाव काय आहे. तर यावेळी इथं आपण काय सांगणार की आपलं नाव सांगणार आहे. माझं नाव राधा आहे, माझं नाव श्याम आहे, माझं नाव राजा आहे, या पद्धतीने. नेक्स्ट आता हू, हूचं ॲन्सर काय येणार आहे नेहमी पीपल. हूचा आन्सर काय येणार आहे पीपल. पीपल म्हणजे काय तर लोकांशी रिलेटेड प्रश्न, जसं की who is your best friend, म्हणजे काय, तुझ्या बेस्ट फ्रेंडचं नाव काय आहे किंवा तुझा बेस्ट फ्रेंड कोण आहे. तर Ram is my best friend असं आपण म्हणू शकतो. Ram is my best friend, Sita is my best friend, या पद्धतीने आपण उत्तर देऊ शकतो. किंवा अजून एखादा प्रश्न आपण कसा बनवू शकतो की who told you, who told you म्हणजे तुला कोणी सांगितलं. तर याचं उत्तरसुद्धा काय येणार, एखाद्या व्यक्तीचंच नाव येणार आहे की Sita told me, Ram told me, या पद्धतीने. म्हणजे ह्याचं उत्तर काय येणार आहे तर पीपलशी रिलेटेड किंवा पीपल असं आपण म्हणू शकतो. वेअर, आता वेअरचा अर्थ काय होतो तर कुठे. वेअरचा अर्थ होतो कुठे आणि ह्याचं उत्तर नेहमी काय येतं तर प्लेस. प्लेस म्हणजे काय, एखादं ठिकाण किंवा जागा, एखादं ठिकाण किंवा जागा हे याचं उत्तर येतं. तर आता वेअरपासून प्रश्न कसा बनवू शकतो आपण, where are you going, where are you going म्हणजे काय, तुम्ही कोठे चालला आहात, तुम्ही कोठे निघाला आहात. किंवा याशिवाय अजून एक प्रश्न बनवू शकतो, वेअर do you live म्हणजे तुम्ही कोठे राहता, या पद्धतीने. पण या दोन्हीचं उत्तर काय येणार, वेअर आर you going म्हणजे तुम्ही कुठे चालला आहात. मग आता जो व्यक्ती निघाला आहे तो एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या जागेत चाललेला असणार, साहजिक त्याचं उत्तर हे कोणती तरी ठिकाणाचं नावच येणार. वेअर do you live म्हणजे तुम्ही कुठे राहता, याचं उत्तरसुद्धा एखादं ठिकाण किंवा एखाद्या जागेचं नावच येणार. या पद्धतीने वेअरपासून तुम्ही प्रश्न तयार करू शकता. नेक्स्ट नेक्स्ट आहे वेन. वेनचा अर्थ काय होतो, केव्हा किंवा कधी. आणि याचं उत्तर काय येतं नेहमी टाईमशी रिलेटेड. म्हणजे आपण तुम आपण जर विचारलं की किती वाजले तर त्याचं उत्तर हे नेहमी टाईमशी रिलेटेडच येणार. किंवा कधी येणार, तू गावावरून कधी येणार, तू गावावरून केव्हा येणार, तर त्याचं उत्तरसुद्धा टाईम. आता टाईम म्हणजे फक्त घड्याळी टाईम नाही की बाबा सात वाजला, सात वाजता, दहा वाजता, अकरा वाजता या पद्धतीचं नाही. तर टाईम म्हणजे एखादा वार, एखादा दिनांक, एखादा ठरलेला स्पेसिफिक दिवस, त्यालासुद्धा आपण टाईममध्येच कन्सिडर करणार आहोत. तर ज्यावेळी तुम्हाला टाईमशी रिलेटेड प्रश्न विचारायचा असेल त्यावेळी तुम्ही वेननी प्रश्न स्टार्ट करणार आहात. For example, when will you come म्हणजे तू केव्हा येशील किंवा तू कधी येशील, या पद्धतीचा वाप या पद्धतीने तुम्ही वेनपासून प्रश्न तयार करू शकता. नेक्स्ट वाय. वाय म्हणजे काय, का. तुम्हाला ज्यावेळी एखाद्याला का म्हणून प्रश्न विचारायचा असेल त्यावेळी तुम्ही वायचा वापर करणार आहात. आणि याचं उत्तर हे नेहमी एखादं रिझन, रिझन म्हणजे काय तर कारण, तर याचं उत्तर नेहमी कारण असंच येतं. जसं की वाय आर you crying म्हणजे तू का रडत आहेस, वाय आर you crying, तू का रडत आहेस. तर मग ती व्यक्ती कारण सांगेल ना की मला वाईट वाटलं म्हणून मी रडत आहे, या पद्धतीने. तर अशा पद्धतीने ज्यावेळी तुम्हाला काचा प्रश्न विचारायचा असतो त्यावेळी तुम्ही वाय हा क्वेश्चन वर्ड वापरायचा आहे. एक्झाम्पल पाहूयात आपण.
Why are you doing so म्हणजे तू असे का करत आहेस, तू असे का करत आहेस. कधी कधी आपण विचारतो ना समोरच्याला की तू असं का वागत आहेस, तू असं का करत आहेस, कारण आपल्याला माहिती नसतं पण त्याचं उत्तर हे कारणच असतं. तर या पद्धतीने ज्यावेळी तुम्हाला कारण किंवा काचा प्रश्न विचारायचा असतो त्यावेळी तुम्ही वाय यूज करायचा आहे. नेक्स्ट आहे हुज. ज्यावेळी तुम्हाला एखादी गोष्ट कोणाची आहे हे विचारायचं असतं किंवा जाणून घ्यायचं असतं त्यावेळी तुम्ही हुजनी क्वेश्चन विचारायचं आहे. एक्झाम्पल, आणि त्याचं उत्तर हे नेहमी पजेशन येतं. पजेशन म्हणजे काय तर मालकी किंवा हक्क, एखाद्या गोष्टीवर असलेला एखाद्या व्यक्तीचा हक्क किंवा ताबासुद्धा म्हणू शकतो आपण. एखाद्या गोष्टीवर असलेला व्यक्तीचा ताबा त्याला पजेशन असं म्हणतात. तर ज्यावेळी एखादी गोष्ट कोणाची आहे किंवा ह्या ह्या वस्तूचा मालक कोण आहे, ह्या वस्तूवर कोणाचा ताबा आहे, ही वस्तू कोणाच्या हक्काची आहे हे विचारायचं असेल त्यावेळी तुम्ही हुजने क्वेश्चन विचारायचा आहे. एक्झाम्पल पाहूयात आपण. Whose pen is this, whose pen is this म्हणजे हा पेन कोणाचा आहे किंवा हुज बॅग is दिस या पद्धतीने सुद्धा आपण म्हणू शकतो की ही बॅग कोणाची आहे. तर अशा पद्धतीने एखाद्या गोष्टीवरचा हक्क विचारण्यासाठी हुजचा वापर करायचा आहे. नेक्स्ट which म्हणजे कोणता. ज्यावेळी एखाद्याची तुम्हाला चॉईस विचारायची असते किंवा एखादी फेवरेट गोष्ट जाणून घ्यायची असते त्यावेळी तुम्ही विचनी प्रश्न तयार करू शकता. जसं की which is your favourite fruit, which is your favourite flower, which bag is yours म्हणजे तुमची बॅग कोणती आहे, कोणती, कोणत्या ह्या प्र ह्याच्याशी रिलेटेड प्रश्न विचारायचा असताना आपण विचचा वापर करायचा आहे. नेक्स्ट हाव म्हणजे काय तर कसा, आणि ह्याचं उत्तर नेहमी एखादं म्हणजे मेथड, मेथड म्हणजे काय एखादी पद्धत असू शकते आणि त्याच्या उत्तरामध्ये नेहमी बाय किंवा युजिंग, विथ यासारखे शब्द येतात. तर एखादी मेथड ज्यावेळी आपण एखाद्याला विचारतो त्यावेळी ती मेथड सांगताना त्याचं उत्तर हे नेहमी बाय, युजिंग, विथ असंच येतं. तर जसं की एक्झाम्पल पाहूयात आपण. तू हे कसं शोधलं असं जर तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल, आता कसं कसं शोधलं ह्याच्याशी रिलेटेड प्रश्न आहे म्हणून how, how did you find this म्हणजे तू हे कसं शोधलं, या पद्धतीने तुम्हाला हावपासून प्रश्न तयार करता येऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा होता आजचा व्हिडिओ. आपण पाहिलं की कोणते प्रश्न विचारायचे असतील त्या तुम्हाला त्यावेळी तुम्ही ह्यातला यापैकी कोणता क्वेश्चन वर्ड यूज करू शकता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.